लाडकी बहीण योजना जी आम्ही घोषित केली होती, त्या निधी वितरणाची सुरुवात आम्ही कालपासून केली आहे.
जे पात्र आहेत बहिणी त्यांच्या सर्वांच्या खात्यामध्ये दोन हप्ते इन्स्टॉलमेंट तीन हजार रुपये जमा होतील.
पासून पुन्हा एकदा साधारणपणे पुढच्या तीन चार दिवसाच्या कालावधीमध्ये ज्या काही लाभार्थी आहेत लाडक्या बहीण योजनेच्या, त्यांच्या खात्यामध्ये थेट जो लाभ आहे, याचा हप्ता आहे तो देण्याची सुरुवात ही केलेली आहे.
दुसरी आमची मंत्रिमंडळाची बैठक होती आणि आज दिवसांपासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जी योजना आहे त्या संदर्भामध्ये काही तक्रारी ज्या प्राप्त झाल्या, आधार मिसमॅच म्हणजे नाव आणि आधार नंबर जो आहे हा मिसमॅचच्या संदर्भामध्ये आमच्याकडे काही तक्रारी प्राप्त झाल्या. काही दुबार.
नमस्कार, माझं नाव आहे समेज आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. बघा, आठ जे येतील तर खूप साऱ्या महिलांना जे आहे पैसे यायला सुरुवात झाली आहे. त्यांनी स्वतः कमेंट्स करून आपल्याला सांगत आहे. परंतु याच्याही पेक्षा महत्वाची मोठी अपडेट म्हणजे बघा, ज्या महिलांपाशी चार चाकी वाहन आहे त्या महिलांना आणि जे सगळ्या महिलांनी जे अर्ज केला होता त्या सर्व महिलांना पैसे यायला सुरुवात झाली आहे. खूप साऱ्या महिलांचा प्रश्न होता की सर आमच्यापाशी चार चाकी वाहन आहे, आम्हाला पैसे मिळणार की नाही मिळणार. खूप साऱ्या महिलांचा प्रश्न होता की आम्ही अपात्र आहे, आम्हाला पैसे मिळणार की नाही मिळणार. खूप साऱ्या महिलांचा हा पण प्रश्न होता की सर आमचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर झालं तर आम्हाला पैसे येणार की नाही येणार. तर सगळ्या महिलांना पैसे यायला सुरुवात झाली आहे. सरकारने सरसकट पैसे द्यायला सुरुवात केली आहे. कोणालाच ह्या योजनेमध्ये जे आहे
लाडकी बहीण योजना जी आम्ही घोषित केली होती, त्या निधी वितरणाची सुरुवात आम्ही कालपासून केली आहे.
जे पात्र आहेत बहिणी त्यांच्या सर्वांच्या खात्यामध्ये दोन हप्ते इन्स्टॉलमेंट तीन हजार रुपये जमा होतील.
पासून पुन्हा एकदा साधारणपणे पुढच्या तीन चार दिवसाच्या कालावधीमध्ये ज्या काही लाभार्थी आहेत लाडक्या बहीण योजनेच्या, त्यांच्या खात्यामध्ये थेट जो लाभ आहे, याचा हप्ता आहे तो देण्याची सुरुवात ही केलेली आहे.
दुसरी आमची मंत्रिमंडळाची बैठक होती आणि आज दिवसांपासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जी योजना आहे त्या संदर्भामध्ये काही तक्रारी ज्या प्राप्त झाल्या, आधार मिसमॅच म्हणजे नाव आणि आधार नंबर जो आहे हा मिसमॅचच्या संदर्भामध्ये आमच्याकडे काही तक्रारी प्राप्त झाल्या. काही दुबार.
आहे गाळलं नाही आहे. तर काय आहे संपूर्ण आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेऊया. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपल्या चॅनलवर खरी माहिती मिळते. जे जुने युजर्स आहेत, जे जुने सबस्क्रायबर्स आहेत त्यांना माहित आहे. तर बघा, वितरणचे दिवस जे आहे किती दिवस आहे, दोन कोटी बावन्न लाख लाभार्थ्यांची संख्या, म्हणजे जितके पण त्यांना अर्ज प्राप्त झाले होते सरकारना तितके पण जे आहे अर्जांचे पैसे वितरण सुरुवात झाली आहे. बघा, दोन कोटी बावन्न लाख लाभार्थ्यांची संख्या, चार चाकी वाहन जे आहे त्यांच्यापाशी पण त्यांना पण पैसे मिळत आहे. स्वतः कमेंट्स करून आपल्याला सांगत आहे. तर आज सगळ्यांचे कमेंट्स आपण वाचूनच घेऊया. बघा काय म्हणते, आज त्याच्यानंतर वर्धा जिल्हा पंधराशे रुपये आले, thank you. Wardha जिल्ह्यामध्ये पण पैसे मिळाले, आले सर आज पैसे पंधराशे, thank you. बघा स्वतः आपल्याला जे आहे कमेंट्स करून सांगत आहे की पैसे जे आहे याय- येत आहे, सर प्लीज पैसे द्या. म्हणजे त्यांना पैसे नाही आले तर काही काळजी करू नका, तुम्हाला येत्या दोन तीन दिवसात पैसे मिळतील. तर पुढची कमेंट्स बघूया आपण. बघा
लाडकी बहीण योजना जी आम्ही घोषित केली होती त्या निधी वितरणाची सुरुवात आम्ही कालपासून केली आहे.
जे पात्र आहेत बहिणी त्यांच्या सर्वांच्या खात्यामध्ये दोन हप्ते इन्स्टॉलमेंट तीन हजार रुपये जमा होतील.
पासून पुन्हा एकदा साधारणपणे पुढच्या तीन चार दिवसाच्या कालावधीमध्ये ज्या काही लाभार्थी आहेत लाडक्या बहीण योजनेच्या, त्यांच्या खात्यामध्ये थेट जो लाभ आहे याचा हप्ता आहे तो देण्याची सुरुवात ही केलेली आहे.
दुसरी आमची मंत्रिमंडळाची बैठक होती आणि आज दिवसांपासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जी योजना आहे त्या संदर्भामध्ये काही तक्रारी ज्या प्राप्त झाल्या, आधार मिसमॅच म्हणजे नाव आणि आधार नंबर जो आहे हा मिसमॅचच्या संदर्भामध्ये आमच्याकडे काही तक्रारी प्राप्त झाल्या. काही
सर तुम्ही बोलता तेच होते सर, पंधराशे रुपये मिळाले आजच. माझा जिल्हा नाशिक जिल्हा, नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा पैसे आले. आणि बघा कल्पना राठोड काय म्हणते, त्यांनी तर खूपच युनिक कमेंट्स केले आहे आपल्या चॅनल बद्दल, कारण हे जुने युजर्स आहेत, त्यांना माहिती आहे आपल्या चॅनल खरी माहिती मिळते. Satyamev Jayate, जसा चॅनलचं नाव तसंच काम, सत्य माहिती, thank you. आज पंधराशे रुपये मिळाले अमरावती जिल्हा. बघा अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा पैसे आले. त्याच्यानंतर मी अमरावती जिल्ह्यात राहते, मला पंधराशे रुपये मिळाले आज मार्च आठ मार्चला मिळाले, धन्यवाद सर. तर बघा अमरावती जिल्ह्यात पण पैसे आले. होय बघा, होय सर, कोल्हापूर सोलापूर जिल्ह्याचे पैसे मिळाले पंधराशे. मी फक्त तुमच्या युट्यूब चॅनलवरचे व्हिडिओ पाहत असते कारण तुम्ही खरी माहिती देता सर. आज पैसे आले अमरावती जिल्हा. बघा अमरावती जिल्ह्यात जे आहे सुरुवात झाली आहे. होय सर, पंधराशे रुपये आला, किराणा दुकानामध्ये जाणार आहे त्यांनी. बघा स्वतः कमेंट्स महिला करून सांगत आहे. आणि सगळ्यात महत्वाची अपडेट जी आपल्या चॅनलवर मिळेल, बघा कोणालाच भिण्याचे कारण नाही. माझ्या घरी चार चाकी आहे तरी पण मला पंधराशे रुपये आले. वार्षिक उत्पन्न अडीच लाखाच्या वर, वार्षिक उत्पन्न अडीच लाखाच्या वर, तरी पण मला पैसे मिळाले, thank you sir. म्हणजे सरकारने सरसकट पैसे द्यायला सुरुवात केली आहे जितके पण अर्ज आले आहे त्यांना सगळ्यांना, कारण सरकारने सांगितलं होतं की चार चाकी वाहन असेल तर पैसे मिळणार नाही, परंतु पैसे आले, याचा अर्थ काय, सरसकट पैसे द्यायला सुरुवात झाली. बघा त्याच्यानंतर जे आहे पूनम पाटील काय म्हणते, सर मला भीती होती की आता अपात्र तर नाही आहे, तरी पण मला पंधराशे रुपये मिळाले, thank you. अशीच व्हिडिओ बनवत राहा. नक्कीच मी अशीच व्हिडिओ बनवत राहील आणि तुम्हाला जे आहे खरी आणि तंतोतंत माहिती नक्कीच देत राहणार. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कारण खरी माहिती मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे Satyamev Jayate YouTube channel. त्याच्यानंतर बघा तर बघा कोणत्या जिल्ह्यात पैसा आहे, चला बघून घेऊया. तर बघा लाडकी बहीण योजनामध्ये जे आहे सर्व जिल्ह्यामध्ये वितरणाला सुरुवात झाली काय? होय, सगळ्या जिल्ह्यात पैसे यायला सुरुवात झाली आहे. टप्प्याटप्प्यामध्ये पैसे येत आहे. सर्व जिल्ह्यामध्ये वितरण सुरू झाले असले तरी सर्व लाभार्थी अजून लाभ मिळालेला नाही. म्हणजे सगळ्या जिल्ह्यात जे आहे पैसे द्यायला सुरुवात झाली पण सगळ्याला लाभ मिळाला नाही, कारण पुणे, सातारा, नांदेड, छत्रपती संभाजीनगर सोबतच इतर जिल्ह्यामध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणात आणखीन लाभार्थ्यांना लाभ मिळ-, मिळत आहे. तर बघा लाडकी बहिणींनो, तुम्हाला पण पैसे नक्कीच मिळतील, तर काही टेन्शन घेऊ नका. जर तुम जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी अशीच नवीन नवीन अपडेट आपल्या चॅनलवर नेहमीच घेत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकाच, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला त्याच्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
लाडकी बहीण योजना जी आम्ही घोषित केली होती त्या निधी वितरणाची सुरुवात आम्ही कालपासून केली आहे.
जे पात्र आहेत बहिणी त्यांच्या सर्वांच्या खात्यामध्ये दोन हप्ते इन्स्टॉलमेंट तीन हजार रुपये जमा होतील.
पासून पुन्हा एकदा साधारणपणे पुढच्या तीन चार दिवसाच्या कालावधीमध्ये ज्या काही लाभार्थी आहेत लाडक्या बहीण योजनेच्या, त्यांच्या खात्यामध्ये थेट जो लाभ आहे, याचा हप्ता आहे तो देण्याची सुरुवात ही केलेली आहे.
दुसरी आमची मंत्रिमंडळाची बैठक होती आणि आज दिवसांपासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जी योजना आहे त्या संदर्भामध्ये काही तक्रारी ज्या प्राप्त झाल्या, आधार मिसमॅच म्हणजे नाव आणि आधार नंबर जो आहे हा मिसमॅचच्या संदर्भामध्ये आमच्याकडे काही तक्रारी प्राप्त झाल्या. काही.